प्रणाम. मी ज्या वेळेला पहिल्यांदा माझ्या एका व्हिडिओमध्ये असं सांगितलं की उद्धव ठाकरे यांच्यावर मानसोपचार चालू आहेत, काय मानसोपचार चालू आहेत आणि त्यांचं मन खचलंय, विचलित झालंय, वैफल्यग्रस्त झालेलं आहे, ते डीप डिप्रेशनमध्ये आहेत आणि डीप डिप्रेशन मधला माणूस जसा वेडाचार करतो तसे ते करतायत. त्यांच्या वागण्या बोलण्यात सुसंगती राहिलेली नाही. म्हणजे फिजिकली त्यांच्या याच्याबद्दल तर मी बोलणारच नाही. त्याचं कारण परवाच मी ज्या वेळेला सांगितलं की त्यांची इथपर्यंत सगळं पॅरालिसिस झाला होता वगैरे वगैरे, तेव्हा माझ्या मित्रांनी मला जरा थोडं झापलंच. तो म्हणाला, अरे त्या गोष्टी नसतात बोलायच्या, ठीक आहे, बाकी मानसिक स्थिती वगैरे याबद्दल तू काय बोलला मला काही म्हणायचं नाही, पण फिजिकली तो पूर्ण त्याची बॉडी पॅरालिटिकल होती आणि कशी होती वगैरे त्या नसतात गोष्टी बोलायच्या, कशाला बोललास तू, ते नको नको होतं बोलायला. पण ही गोष्ट तर फॅक्ट आहे ना की ते मनाचं सगळं त्यांचं वाटोळं झालेलं आहे, ते खचलेले आहेत आणि खचलेला माणूस, वैफल्यग्रस्त माणूस आणि त्याच्यामध्ये त्यांना सिझोफ्रेनिया झालाय. कशाच्या आधारे बोलतायत फडणवीस? फडणवीस हवेत नाही बोलत आहेत. याचं कारण असं आहे की फडणवीसांकडे उद्धव ठाकरे यांची मेडिकल फाईल आहे. आता कसं आहे माहिती की डॉक्टरांनी किंवा हॉस्पिटलनी कुठल्याही पेशंटची फाईल अशी द्यायची नसते, असं कायदा आहे. त्यामुळे ती फाईल जरी हातात असली आणि त्याच्या आधारे फडणवीस विधानं करत असले की यांना सिझोफ्रेनिया झालेला आहे. सिझोफ्रेनिया म्हणजे काय माहिती आहे ना, द्विव्यक्तिमत्व, म्हणजे मिस्टर जेकिल अँड हाईड सारखं असतं ते थोडंसं, तसं ते दुभंग व्यक्तिमत्व. अरे हा मराठी
Dual personality.
हा ड्युएल पर्सनॅलिटी किंवा दुभंगलेलं व्यक्तिमत्व. तर दुभंगलेलं व्यक्तिमत्व झालंय त्यांना आणि त्यांच्यावर उपचार गंभीर स्वरूपाचे चालू आहेत आणि ते उपचार हे वेडाचारावरचेच उपचार आहेत. ती जर फाईल फडणवीसांना ना एक दिवस स्वतः बाजूला राहायचं. आता कसं आहे ना, किरीट सोमय्या ज्या नेत्यांविषयीच्या बातम्या फोडतो ना, त्यातल्या अनेक बातम्या अनेक वेळेला त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी दिलेल्या असतात. म्हणजे किरीट सोमय्यांनी काढलेलं एका शिवसेना नेत्याचं प्रकरण हे ॲक्च्युली त्याला त्या काळामध्ये शरद पवारांच्याच माणसाने आणून दिलं होतं, कारण शरद पवारांना त्या माणसाला शिवसेनेतून खतम करायचं होतं. असं खूप होतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. पण फडणवीस स्वतः बाजूला राहून ते किरीटला फाईल देऊ शकतात. किरीट काय नाहीतरी बोंबा बोंबा मारतोच, हे करतोच आणि असे एक्सपोज करण्याबद्दल प्रसिद्धच आहे तो. त्यामुळे त्याने एक्सपोज केलं तर लोक म्हणतील फार की ही फाईल तुमच्यापर्यंत आली कशी, ही फाईल नाहीच आहे, खोटी आहे, तुम्ही कसं. पण एक्सपोज तर होऊ द्या एकदा. फडणवीस तुम्ही करा एवढं, तुमच्याकडे उद्धव ठाकरे यांच्या दुभंगलेल्या व्यक्तिमत्वाचं सिझोफ्रोनिक पर्सनॅलिटी आणि त्यांचं depression, deep depression, nervous breakdown झाला होता त्यांचा, नर्व्हस ब्रेकडाऊन झाला होता आणि त्यानंतर ते अजून सुधारलेले नाहीत. त्यामुळे फडणवीस जेव्हा म्हणतात की त्यांना वेड लागलाय, तर फडणवीस खोटं बोलत नसतात, फडणवीस खरंच बोलत असतात. फक्त एवढंच आहे की त्यांना त्यासाठी आवश्यक पुरावे, ती फाईल त्यांच्याकडे आहे. आता ती फाईल त्यांच्याकडे हे मला माहिती आहे, याचा अर्थ मला त्यांना काय उपचार चालू आहेत तेही माहिती असणार, त्यांना कोणत्या गोळ्या दिल्या जातात, दर आठवड्याला त्यांचं दोनदा करतात मला वाटतं समुपदेशन, असं काय काउन्सिलिंग ना रे, समुपदेशन काउन्सिलिंग दोनदा करतात त्यांचं, जवळजवळ 2-2 3 तास बसतात आणि ते सगळं त्यांचं हे अपलिफ्ट करण्याकरता त्यांना मोठे प्रयत्न करा. मुंबईतले दोन ख्यातनाम मानसशास्त्रज्ञ, मानसतज्ञ म्हणजे मानसोपचार तज्ञ सॉरी, हे त्यांच्यावर उपचार करतायत. त्यांना दिल्या जाणाऱ्या गोळ्या जरी एक्सपोज झाल्या ना की कोणत्या कोणत्या त्यांना दिले जात आहेत मानसिक डिप्रेशन आणि नर्वस ब्रेकडाऊन करता, तरी फडणवीसांचा जो आरोप आहे की हे मनोरुग्ण आहेत, आणि हा आरोप फडणवीसच करतायत का? शिंदेनी देखील केला ना, कारण शिंदेनी पागलपणा त्यांचा जवळून पाहिलेला आहे, त्याच्या हकीकती एकनाथ शिंदे सांगू शकतात. ते जेव्हा म्हणतात ना मी बरंच काही बोलू शकत नाही, बोलत नाही, त्यावेळेला <laughs> उद्धव ठाकरेंच्या अनेक प्रकारच्या दुर्बलता, हतबलता, मी जरा शब्द सांभाळून सांभाळून वापरतोय, याच्याबाबत शिंदेना असलेली माहिती धक्कादायक आहे. तिथे असं मायासारख्या कोणाशी शेअर करण्यापेक्षा त्यांनी जर मीडियाशी शेअर केलं तर वादळ उठेल, पण त्यांनी करू नये ते काम. फडणवीसांनी कोणातरी किरीट बिरीट सारख्या माणसामार्फत करावं. पण फडणवीस खोटं बोलत नाहीये. खरोखरच उद्धव ठाकरे हे ठार वेडे नाही झाले तरी अर्धवटराव झालेले आहेत एवढं नक्कीच. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.